ओतूर धोलवड रोडवर झालेल्या भीषण अपघातामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसह 20 जण गंभीर जखमी. जखमींना रुग्णालयात दाखल केले असून घटनास्थळी ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटे पोचले असून पुढील कारवाई करत आहेत. वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी प्रशासनाने यावरती उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांनी केली. शालेय साहित्य मिळण्यासाठी खुर्द या ठिकाणी घेऊन जात असताना कार आणि पिकअपचा अपघात घडला. या अपघातामध्ये कारचे प्रवासी हे गंभीररित्या जखमी असून त्यांना देखील उपचारासाठी नारायणगाव या ठिकाणी दाखल केले आहे.
आता ज्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला ती गाडी आणि ही गाडी सोबत होती का?
सोबत होती आमच्या.
सोबत नाही, माग पुढे होती, ती पुढे होती, आम्ही माग होतो.
माग पुढे होत्या.
आणि हे सगळे लहान मुलं सोबतच होते का तुम्ही?
हो.
हा, लहान मुलं सोबत, पहिली दुसरीच्या वर्गातली मुलं.
आणि कुठे चालले होते?
हिवऱ्या हिवर.
हिवऱ्याला कशासाठी?
हा. बाळांना साहित्य वाटप होती ना.
हा.
चटई, आपलं
चटई.
हा.
बेडशीट, दप्तर,
त्याच्यासाठी आम्ही चाललो होतो.
शूज, हे सगळं म्हणजे बॅगच भेटणार होती एक सगळी.
आदिवासी
सगळ्या होत्या.
हा,
भागामधून आम्हाला ते भेटतं ना,
हा,
त्याच्यासाठी तिकडे चालू होतो आम्ही.
त्याच्यासाठी आम्ही एवढी पालक मुलं चाललो होतो.
असं आहे.
हा.
प्रत्येकी म्हणजे किती 20 मुलं होती, 20 पालक त्यांच्या सोबत का नाही.
हा,
हा.
ते त्या गाडीत 10 मुलं आणि इकडल्या गाडीत 10 मुलं होती.
मग आता किती मुलाला लागले? काय लागले का?
10. हा, प्रत्येक मुलाला लागलाय, पालकांना पण लागलाय.
मग
खाली बस.
किती किती मुलं होते सगळे म्हणले? 20.
20.
20 का 22?
आणि कितवीचे मुलं?
हा, 20 इकड पहिली दुसरीची.
पहिले दुसरीचे.
20 होती, 20.
कसं झालं काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही, आम्ही मागं होतो ह्या गाडीत आणि पुढच्या गाडीत आम्हाला इथं मागं आलो तर फोन आला आम्हाला
हा.
का आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून.
का गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून. आम्हाला काहीच माहिती नाही म्हणजे त्याच्यात.
मग आम्ही 5-10 मिनिटांनी इथं आलो.
इथं आलो तर आमची बाकीची माणसं का अँब्युलन्स मध्ये घेऊन गेलती होती,
चालले होते घेऊन.
अरे बापरे, म्हणजे असे लहान लहान मुलं.
हो, लहान लहान मुलं आहेत. अर्जुन उभी कर बा, इथे ये, इथे उभे राहा.
दादा उभी राहा रे.
भुका लागल्या त्यांना. उभा राहा.
अरे बापरे,
लहान लहान मुलं बाळा ये.
ही पहिलीची मुलं होती आणि ती दुसरीची होती.
जाऊ
नमिता कुठे? नमिता ये बाळा.
त्या गाडीत दुसरीची नाही, ती पहिली ह्या गाडीत पहिलीची मुलं.
हा बसा, बघ बघ त्यांच्याकडे बघा. 9 मुलं आहेत इथे. इथं पुढं 2 आहेत,
9 नाही ना, 10 असेल. मग पुढे 2 होती पुढच्या.
पुढं 2 आहेत.
गाडीने कोणाला ठोकलं काय?
तर जिथले लोक सांगतात, ज्यांनी बघितलं ते म्हणतात की बा ही गाडी रॉंग साईडने आली होती.
कोणती?
ही याचा काही नंबर पण दिसत नाही.
हा हा, कार कार.
पण हा कार ही गाडी रॉंग साईडने आली आणि डायरेक्ट हे पिकअपला ठोकली.
हम्म, हम्म. हा, पिकअप मध्ये किती लोक होते काय?
पिकअपमध्ये ते शाळेची मुले थोडं कार्यक्रम होता तेव्हा आम्ही तिकडे चाललो होतो.
अरे बाप.
दोन गाड्या घेऊन. आणि याच्यात किती नाही, याच्यामध्ये काहीतरी 9 का 10 होते आणि बाकीच्या मागच्या गाडीमध्ये 11 मुलं होती आणि पालक पण तेवढेच आहेत.
बरं, लागले काय?
आणि लागलेले ना, मुलांना लागलेले आणि गाडगे म्हणून एक त्यांना जास्त लागलेले.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
सुतार हॉस्पिटल, कुठे हॉस्पिटल, ओतूर या ठिकाणी नेलेले.
तुम्ही जाऊ पोरांना घेऊन जाऊ.
पहिले तुम्ही दवाखान्यात जाता.
कसं काय झालं, काय सांगता येईल का?
नाही, मी जस्ट आता आलो इथे या ठिकाणी.